शिक्षा भोगत असलेल्या आरोपींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मागील काही दिवसांपूर्वी दाखल करण्यात आले होते. किरकोळ कारणातून राग मनात धरून या दोन आरोपींनी आयसीयूच्या काचा फोडल्या आणि पोलीस आणि सुरक्षा रक्षकांसमोरच कर्तव्य सेवा करत असलेल्या परिचारिकेला जोरदार मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार आज दुपारी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे घडला असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. माधुरी सुरे असं या परिचारिकेचं नाव असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. शिक्षा भोगत असलेले आरोपी यांना वेगळ्या जागी उपचार द्यावेत आणि महिला कर्मचाऱ्यांना सुरक्षा द्यावी अशी मागणी या परिचारिकेने केली आहे. पोलीस आणि सुरक्षा रक्षक यांच्यासमोर मारहाण होते, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे.
मी Madhuri Ajay Sure, M I C तीनच्या सिस्टर आहे. तीन वाजे तीन वाजेच्या सुमारास दोन आरोपी आमच्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते.
काय प्रकार घडला तुमच्यासोबत, काय झालं?
त्यांना सुट्टी झालेली होती. त्यांना सुट्टी झाली म्हणून मी त्यांना असं सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करत दारापर्यंत आले आमच्या I C यूच्या आणि तिथं त्यांनी त्यांनी काच फोडला. तिथला काच फोडून तिथं गोंधळ घालू लागले. तेव्हा मी तिकडून आमच्या वॉर्डच्या इकडून येऊन त्यांना सांगत होते की बाबा ह्यांना लागलेलं आहे तर कॅज्युअल्टीमध्ये घेऊन जा, कॅज्युअल्टीमध्ये घेऊन जा. <clears throat> तर त्या एका आरोपींनी सागर <clears throat> नावाच्या तर पोटामध्ये तो दूर होता, त्याच्या बेड्या घातलेल्या नव्हत्या हातामध्ये, त्यांनी पोटामध्ये माझ्या लाथ मारली आणि मी पडले.
त्यावेळेस पोलीस प्रशासन सोबत होतं का तुमच्या? कोण होते?
पो पोलीस प्रशासन होते, आमचे गार्ड होते, कर्मचारी होते, भरपूर लोक होते.
हं. आरोपीला बेड्या घातलेल्या होत्या?
आरोपीला बेड्या नव्हत्या घातलेल्या.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी आहे की आमची सिक्युरिटी काय आहे, ऑन ड्युटी स्टाफ, कर्मचारी, सर्वंट.
हं.
रात्री पण स्टाफ दोन असतात, सर्वंट दोन असतात. त्यांची जिम्मेदारी कोण घेणार आहे, काळजी कोण घेणार आहे? असेच वारंवार आघात होत असतील तर.
त्यांना सिक्युरिटी, त्यांना प्रिझनर
किंवा प्रिझनर आरोपी वॉर्ड आहे हा सेपरेट करून द्या, तो I C यूमध्ये तर खरं नाहीच पाहिजे.
पेशंट सिरियस असतात.